हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. एक गोष्ट जर कृष्ण महाराज आपण बारकाईने बघितली, महाराजींचं नाव गावातलीच आहेत, हां, घनश्याम महाराज त्यांची उपस्थिती आहे. प्र जर आपण आपल्या जीवनामध्ये जर विचार केला आणि जर बघितलं, प्रस्तुत अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला काय करतात, उपदेश करतात. क्षणोक्षणा हाची करावा विचार. आपल्या जीवनामध्ये महाराज अशी काही क्वचित पात्र आहेत की ज्यांना वाटतं की आपल्या जीवनाचं काय व्हावा, कल्याण व्हावा, असे क्वचित काही आहेत महाराज. सगळ्यात पहिल्या क्रमांकाची पात्र आहेत आपल्या जीवनातील आई वडील. आई वडील एक या जगामध्ये असं आपलं पात्र आहे महाराज, त्यांना वाटतं की आपल्या पाल्याचं काय व्हावा, कल्याण व्हावं. भौतिक कल्याणाची इच्छा करणारे जगामध्ये फक्त कोण आहेत महाराज? आई वडील. आई वडील जर गेले तर आपल्या कल्याणाची इच्छा करणारं दुसरं कोणी नाहीये महाराज. त्याचबरोबर पारमार्थिक जीवनामध्ये इति कर्तव्यता असणारा आपला मनुष्य जन्मामध्ये इति कर्तव्यता काय महाराज, परमार्थ आहे. पुढं आपल्याला सूक्ष्माति सूक्ष्म पद्धतीनं त्याचं चिंतन अभंगामध्ये करायचंच आहे, पण तत्पूर्वी इति कर्तव्यता जीवनामध्ये कशा जीवनामध्ये कशाची आहे, परमार्थामध्ये, आणि तो असणारा परमार्थ आपला साध्य व्हावा, ही पारमार्थिक इच्छा, कल्याण व्हावं, ही इच्छा कोणाची राहते, कुणाची राहते? संतांची राहते महाराज. संत आणि आई वडील हे दोघं जण काय असतात महाराज, रात्रंदिवस त्यांना काय वाटतं की आपलं काय व्हावं, कल्याण व्हावं महाराज. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय काय करतात, आपल्याला उपदेश करतात महाराज. बघा तुम्ही बारकाईनं जर विचार केला महाराज, आणि तुकोबारायांनी उपदेश केला तो केला, पण कसा केला महाराज, जो वेदाला जे इच्छित आहे, जे शास्त्राला जे इच्छित आहे, त्या पद्धतीनं काय केला तुकोबारायांनी आपल्याला महाराज उपदेश केला. विठ्ठल विठ्ठल. बघा तुम्ही वेळ थोडं कमी वेळेमध्ये मी सांगतो, शॉर्टकटमध्ये थोडंसं चिंतन जरा बघा तुम्ही. जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्याला काय महाराज, जे वेदाला इच्छित आहे, जे वेदाला पाहिजे, वेदांनी जे सांगितलंय, जे संतांनी सांगितले, शास्त्रांनी पुराणामध्ये जे सांगितले, तेच जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्याला काय केलं, प्रस्तुत अभंगातून आपल्याला उपदेश केलेला आहे महाराज. तुम्ही जर बारकाईने जर विचार केला, आपण जर बघायला गेलो जगद्गुरु तुकोबारायांची भाषा, जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात, वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, हेरांनी वाहावा भार माथा. वेदाचा तो अर्थ कोणाला माहिती म्हणले जगद्गुरु तुकोबाराय फक्त आम्हाला माहिती, बाकीच्यांनी काय करा फक्त माथा भार वाहा म्हणले, फक्त अहंकारारूपी जे ओझं आहे ते तुम्ही फक्त वाहा म्हणले, पण वास्तविकदृष्ट्या वेदाला काय सांगायचं याचा अर्थ कोणाला माहिती म्हणले फक्त आम्हाला माहिती. इथं काही शंका आहेत, कुशंका आहेत, तरी सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय कुठं गेले नाही, कुठं हरिद्वार ऋषिकेशला अध्ययन. आता माझा परिचय तर ते सांगायचं विसरलो मी. वैकुंठवासी बाबासाहेब महाराज इंगळे, परमपूज्य गुरुवर्य बाबासाहेब महाराज इंगळे, त्यांचा मी तीन नंबर मुलगा आहे आणि मी अध्ययनासाठी हरिद्वार ऋषिकेशला राहिलेलो आहे. तिकडे दहा वर्ष अध्ययन माझं झालेलं आहे. त्यानिमित्ताने थोडंसं जरा तो सुरुवातीला थोडं सूक्ष्म चिंतन सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. वैकुंठवासी वडिलांचा तर परिचय आहे, भरपूर कीर्तन ऐकलेले आहेत, भरपूर मंडळी आहेत तिथं जे बसलेले आहेत. जगद्गुरु तुकोबाराय बघा तुम्ही वेदामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी जे आपल्याला सांगितलं, वेदाचा तो अर्थ अमाशेचा ठावा, ही जी जगद्गुरु तुकोबारायांची जी भाषा आहे, जी शब्दशैली आहे, ही कशामुळे? कारण की जगद्गुरु तुकोबारायांना वास्तविकदृष्ट्या वेदाला नेमकं म्हणायचे काय, हे काय होतं महाराज माहीत होतं. आपण चालता चालता सगळी महाराज मंडळी म्हणतातच गाथा काय आहे पंचम वेद आहे महाराज. पण हे कधी विचार केला की गाथा नेमकं पंचम वेद कसा, हे तुम्हाला मी दोन मिनिटांमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. जगद्गुरु तुकोबाराय हे जे म्हणले गाथा आणि वेद दोन्ही जर तुम्ही बघितलं, पूर्वमीमांसाकार जे आहेत त्यांच्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर वेदामध्ये काय आहे, पाच भाग आहेत महाराज. तसं वेदाचं लक्षण करत असताना पूर्वमीमांसाकारांनी केले महाराज अपौरुषेय वाक्यम वेद, ज्याची कोणत्याही पुरुषाद्वारा निर्मिती नाही त्याला काय म्हणायचं, वेद म्हणायचं. असा असणारा वेद, त्या वेदामध्ये त्यांच्यामध्ये पाच भाग आहेत. ते आपण वेद आणि गाथा दोन्ही कसं नेमकं एक आहे याचा आपण विचार करण्याचा प्रयत्न करू महाराज. सगळ्यात पहिलं त्याच्यामध्ये भाग आहे विधी, मंत्र, नामधेय, निषेध आणि अर्थवाद. ही काय आहेत, पाच भाग आहेत महाराज. लक्ष द्या, एक पाच दहा मिनिटं फक्त, जास्त काही तुम्हाला मी बोर करणार नाही, पाच दहा मिनिटं फक्त. सगळ्यात पहिल्या क्रमांकाचा भाग आहे विधी, मंत्र, नामधेय, निषेध आणि अर्थवाद. किती भाग आहेत हे? काय खुश झालो तुम्ही मगाशी कृष्ण महाराज, काय म्हणजे तिथं आल्या आल्या बघितलं तिकडं काय गर्दी होती, तिकडं जेवणाच्या म त्या ज्या जागेकडं आगा गागा गा कृष्ण महाराजांना म्हणलं काय इतके सगळे नाही इथं आहेत काही, म्हणलं आता इतके सगळे लोक कीर्तनाला ऐकायचे तर म्हणलं किती आनंद आहे म्हणलं, पण त्याच्या अर्धे म्हणजे निमे सुद्धा दिसेना गेलीत मला इथं कीर्तनामध्ये. जितके पंक्तीला होते काय त्याच्या निमे नाहीत महाराजा. मी तर म्हणलं आता कितीकच गर्दी होती आणि कितीकच नाही काय तरी आहेत म्हणायचं. विशेष तुमचे गावातली कृष्ण महाराज तरुण मित्र मंडळी भरपूर आहेत महाराज, इतके कीर्तनाला येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. काय चाललं होतं आपलं? हां आहेत म्हणत, ऐकणारे आहेत म्हणत, मग सांगायला उल्हास येतो ना अजून. पाच भाग आहेत महाराज, विधी, मंत्र, नामधेय, निषेध आणि अर्थवाद. हे काय वेदामध्ये पाच भाग आहेत महाराज. जगद्गुरु तुकोबारायांची गाथा हा पंचमवेद नेमकं कशा पद्धतीने आहे हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. लक्ष द्या बारीक, फक्त थोडंच सांगणार आहे, काय जास्त सांगणार नाही. आणि सांगितल्याशिवाय कळत नाही. काही लोक काय म्हणतात कळतच नाही, अरे सांगी आता ऐकलंच नाही तर कसं कळणार आहे. मला एक गोष्ट सांगा, कृष्ण हा कृष्ण महाराजांचे विशेष आहे महाराज, ते इथं इतक्या मोठ्या महात्म्याच्या सानिध्यात होतेच होते, पण वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी जोग महाराजांच्या संस्थेतही त्यांची चार वर्ष झालेली आहेत. मला एक गोष्ट सांगा कृष्ण महाराजी, विचारसागर तिथं शिकवला जातो, तुम्ही सुरुवातीला पाठाला बसल्या बसल्या लगेच कळतो का विचारसागर? लगेच आपण असं पाण्यासारखा वेदांत असं होतो का तयार महाराज? त्याला सुरुवातीला झोपा आम्ही सुद्धा काढल्याच आहेत ना, तिकडे गेल्यानंतर ऐकायच्या वेळेस थोडं आम्ही झोपी जायचो, पण ते ऐकता ऐकता ज्यावेळेस श्रवणाची सवय लागती त्यावेळेस हो विषय कळतो महाराज. नाही तर तुम्हाला कळत नाही म्हणून आम्ही सांगायचं नाही आणि तुम्ही दुसरं म्हणजे ते सगळं गोंधळ होत चाललाय महाराज. त्याच्यामुळं उगा शॉर्टकटमध्ये सांगतो. जगद्गुरु तुकोबाराय, फक्त लक्षात एवढं ठेवा, जगद्गुरु तुकोबारायांची गाथा हा पंचम वेद नेमकं कशा पद्धतीने आहे हे सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. सगळ्यात पहिला भाग आहे विधी, दुसऱ्या क्रमांकाचा मंत्र, तिसरा नामधेय, चौथा निषेध आणि पाचवा अर्थवाद. सगळ्यात पहिल्या क्रमांकाचा विधी. विधी सगळ्यांच्या ज्ञात शब्द आहे महाराज, माहितीतला शब्द आहे, कारण की माणूस जन्मल्यापासून ते मरेपर्यंत सोळा प्रकारचे संस्कार जे सांगितले आहेत त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी विधी आहे महाराज. फक्त विधी कसा आहे तो वेगवेगळा आहे. वेद त्या विधीचं लक्षण करत असताना शास्त्रामध्ये वेदामध्ये असं केलंय, अज्ञात अर्थ ज्ञापको वेद भागो विधी. आपल्याला माहीत नसलेल्या अर्थाचं ज्ञापन करून देणाऱ्या वेदातल्या भागाला काय म्हणतात? विधी. ही विधी कशी असती? प्रत्येक त्या संस्काराच्या वेळेस विधी वेगवेगळी असते महाराज. मला एक गोष्ट सांगा, तुमच्या इकडे कशी पद्धत आहे नेमकं? म्हणजे विवाह संस्काराच्या वेळेस जी विधी राहते ती अंत्यसंस्काराला राहते का? हे काय वेगवेगळी महाराज. ही अंत्यसंस्काराची विधी वेगळी, विवाह संस्काराची वेगळी. जे सोळा संस्कार आहेत प्रत्येक ठिकाणी विधी ही वेगळी महाराज. पहिला क्रमांक हे वाक्य विधिमुखाने आपल्याला वेदांनी सांगितलेलं आहे, हे असं करा, हे असं करा, हे जे सांगणारा भाग आहे वेदातला पहिल्या क्रमांकाचा विधी. दुसऱ्या क्रमांकाचा आहे मंत्र. मंत्राचं लक्षण करत असताना तिथे वेदामध्ये केले प्रयोग समवेत अर्थ स्मारक हा मंत्र. हा प्रयोग म्हणजे आपण जी पूजा विधी करतो त्याच्याशी समवेत म्हणजे संबंध बांधल्या गेलेले द्रव्य आणि देवता यांचं स्मरण करून देणाऱ्या वेदाच्या दुसऱ्या भागाला काय म्हणतात? मंत्र असं म्हणतात. हे फक्त लक्षात ठेवा. तिसरा क्रमांक होता नामधेय. नामधेय म्हणजे काय? अनेक अर्थ शब्दांना याग विशेषमध्ये जोडणारा जो वेदाचा तिसरा भाग आहे आभार, त्याला काय म्हणायचं? नामधेय म्हणायचं. चौथा भाग आहे निषेध. निषेध म्हणजे काय? पुरुषस्य निवर्तकम वाक्यम निषेध. तुकाराम महाराज, पुरुषस्य निवर्तकम वाक्यम निषेध. आपल्याला निवृत्त करणारा जो वेदाचा चौथा भाग आहे त्याला काय म्हणायचं? निषेध. म्हणजे सोप्या भाषेत सांगू का, एक दोन मुखानी वेद बोलतो महाराज, दोन मुखानी आपल्याला विधान केलेले आहेत वेदांनी. कसं? एक जे आहे विधिमुखाने म्हणजे काय, हे असं करा म्हणून जे सांगणारा पहिला भाग आहे, आणि हे असं करू नका म्हणून जो सांगणारा भाग आहे हा काय निषेध, आणि करा म्हणून सांगणारा विधी, म्हणजे विधेय आणि निषेध. मग हे काय चौथा भाग आहे निषेध. पाचवा आहे अर्थवाद. अर्थवाद म्हणजे काय? विधेयाची स्तुती करणं आणि निषेधाची निंदा करणं. जे करायला पाहिजे त्याची स्तुती करणं आणि जे करायला नाही पाहिजे त्याची काय करणं? निंदा करणं. आता आपण बघा थोडक्यात, आता हे पुढं आपल्याला गाथ्यामध्ये हे प्रमाण तुम्हाला मी सांगणार आहे, पण तत्पूर्वी विधी आणि निषेध म्हणजे काय, अर्थवाद म्हणजे काय, करायचे ज्याची स्तुती करणं, जे करायला नाही पाहिजे त्याची निंदा करणं. जसं चांगल्या पारमार्थिक गोष्टीकडे जर आपल्याला नवीन पिढीला लावायचं असेल, आपण काय म्हणतो, त्याची स्तुती करतो, बघा ना किती चांगलं असतंय, किती बरं वाटतंय, किती आनंद वाटतो महाराज, काय मृदंग वाटतो, काय टाळ वाजते, काय म्हणतात महाराज, काय इथं आनंद आहे महाराज, काय नाद इथं आल्यानंतर किती प्रसन्नता वाटते. ही स्तुती जी करतो आपण, स्तुती कशासाठी करतो?
इकडं येण्याची काय व्हावा त्याची इच्छा व्हावा, म्हणून त्या विधेयाची स्तुती करणं. निषिद्धाची निंदा. काय दारू पिणं चांगले का महाराज, चांगले का? पत्ते खेळणं चांगले का? हे अशा ज्या गोष्टी आहेत निषिद्ध गोष्टी, त्याची निंदा करणं कशासाठी? तिकडून त्याची काय व्हावा, निवृत्ती व्हावा, म्हणजे ते करण्याची त्याची इच्छा होऊ नये. याला हे कशासाठी? त्या निषिद्धाची निंदा करणं, म्हणजे तिकडं त्याचं मन जाऊ नये याच्यासाठी काय निषिद्ध. मग हे दोन्हीचं जे स्तुती किंवा निषेध करणारा हा वेदाचा पाचवा भाग, याला काय म्हणायचं? आता सुरूच करीत नाही मी, सांगा नेमकं काय म्हणायचं त्या. अर्थवाद. अर्थवाद हा काय वेदाचा पाचवा भाग आहे. मला वाटलं तुम्ही माना हलवायला लागले, तुम्हाला कळतंय, मी तेव्हा तेव्हा मस्त उल्हासाने सांगायला लागलो आणि तुम्ही शब्द विचारले तर अवघडच झाला. अर्थवाद हा काय वेदाचा प्राशस्त्य निंदान्य तरम परम वाक्यम अर्थवाद. स्तुती किंवा निंदा करणारा हा वेदाचा पाचवा भाग आहे अर्थवाद. विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबारायांची गाथा तुम्ही उघडून बघा महाराज, ह्याच्यात सुद्धा तुम्हाला खूप असंच हे जे पाच भाग अशाला असे बसतेत महाराज. फक्त उदाहरणार्थ मी तुम्हाला एक दोन एक दोन अभंग चालतो सांगतो पुढे चालतो. प्रस्तुत पहिलं जे आहे तिथं होती विधी. विधी जगद्गुरु तुकोबारायांनी, विधी म्हणजे काय माहीत नसलेल्या अर्थाचा आपल्याला ज्ञापन करून देणारा वेदाचा पहिला भाग विधी. तशी जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा आपल्याला सुद्धा विधी सांगितली महाराज. कर्मस्वरूप ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरे, ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरे,
ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरे, ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरे,
आश्रमी विचार षड करणे,
आश्रमी विचार
वानप्रस्थ तरी
संयोगे वियोगे, वानप्रस्थ तरी संयोगे वियोगे, आश्रमे विचार षड करणे, आश्रमे विचार षड करणे, वानप्रस्थे तरी संयोगे वियोगे, वानप्रस्थे तरी संयोगे वियोगे.
ही कर्म स्वरूपाची सांगितलेली जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्याला विधी महाराज. जे चार आश्रम जे आपल्या हिंदू धर्मामध्ये मानलेले आहेत, कोणती कोणती? जन्मल्यापासून पंचवीस पर्यंत कोणतं ब्रह्मचारी आश्रम, पंचवीस ते पन्नास गृहस्थ आश्रम, पन्नास ते पंच्याहत्तर वानप्रस्थ आणि पंच्याहत्तर ते शंभर संन्यास. म्हणजे तुम्ही खालून वर जाऊ शकता पण वरून खाली येऊ शकतात का? नाही देऊ शकत. मग ब्रह्मचारीने काय करायला पाहिजे? ब्रह्मचारी धर्म घोकावे अक्षरे. ब्रह्मचारीने काय केलं पाहिजे महाराज? पत्ते खेळले पाहिजे, दारू पिली पाहिजे. काय केलं पाहिजे ब्रह्मचारीने? काय केलं पाहिजे? हे करायला पाहिजे का नाही? ब्रह्मचारी धर्म घोकावे अक्षरे. काय झालं?
मला वाटलं काय चुकलंय म्हणजे का काय, नाही मी भेलो ना, मला दडपण आलं, म्हणलं काय चुकलं नेमकं, काय चाललं होतं आपलं. हा, ब्रह्मचारीने काय केलं पाहिजे, पत आपलं हे ब्रह्मचारी धर्म घोकावे अक्षरे. ब्रह्मचारीने काय केलं पाहिजे महाराज, निवृत्ती महाराज काय केलं पाहिजे, ब्रह्मचार्याने घोकावी अक्षरे, त्यांनी अभ्यासच केला पाहिजे महाराज. तुम्ही खालचा कमी करून वरी नका देऊ, खाली बी ठेवा आणि वरी बी ठेवा, म्हणजे खालचा कमी झाला ना बरं, इकडचं काढून तिकडे द्यायला लागले तुम्ही, तुम्हाला काहीतरी लागू त्यांनी, त्यांनाही आमचे हां त्यांचं नाव राहिलं त्याच्यामुळे ते खवळा खवळ करायला, ते लक्षातच राहिलं माझ्या ते, तरी म्हणलं का म्हणून मागापासून खाली जास्त करायला लागले. आमचे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साऊंड सिस्टम ज्यांचे आहे असे असणारे आपल्या गावातलेच आहेत का? नाही नाही, गाव कोणतं त्यांचं? हां, तिथलचे असणारे आमची श्रीनाथ मंडप साऊंड सिस्टमवाले, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. सगळं तुमच्या हातात आहे महाराज, दोन घंटे फक्त थोडं जरा म्हणजे व्यवस्थित हे करा, इथलचा बी आवाज राहू द्या, म्हणजे हे करा. ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरी, आश्रमी विचार षडकर्मी, सहा प्रकारचे कर्म शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. आज ती लुप्त होत चाललेली आहेत, उत्तर भारतामध्ये अजूनही करतात, पण आपल्याकडे ती सगळी गायब झालेली आहेत. एक तर यज्ञ करणं आणि करून घेणं, हे काय दो एक दोन प्रकारचे कर्म, यज्ञ करणं आणि करून घेणं दोन, आणि दुसरं अध्ययन करणं आणि शिकवणं हे चार. आणि आत्ताच्या काळामध्ये आहेत ती फक्त कोणतं, कमवणं आणि दान करणं महाराज. कमवण्याची सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांनी विधी सांगितलेली महाराज, जोडून या धन उत्तम व्यवहार, ही विधीच आहे महाराज. लोकांचे मुंडके मोडून पैसे कमवा असं सांगितलं तुकोबारायांनी. कसं सांगितलं? मुंडके मोडा आणि पैसे कमवा असं नाही सांगितलं. जोडून या धन उत्तम नीतिमत्तेने काय करा तुम्ही, धन कमवा महाराज, ही सुद्धा विधी महाराज. त्याच्यानंतर आणि दान करणं, दान दान हे आजही आहेत महाराज, भरपूर दान करतात सगळी मंडळी. त्याच्यामुळे इतकी जी दिव्य आणि भव्य स्वरूपाचे हे सप्ताह आहे महाराज, काय आनंद आहे महाराज. इथं बघितलं ते कृष्णा महाराज म्हणले महाराज पंक्तीचं म्हणले आमच्या गावात तसं नाही जमत म्हणले, नियोजन म्हणजे नियोजनच असते, सगळे महाग लागून हे करीत महाराज. ह्याच्यापेक्षा अजून मोठी गोष्ट कोणती, काय प्रसन्नता आहे महाराज. बघा ना तुम्ही, वेगळीच रौनक राहते महाराज. ज्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह, भगवंताचं नामस्मरण, आता आपल्याला अभंगात चिंतन करा ज्या ठिकाणी होतं महाराज त्या ठिकाणी वेगळंच चैतन्य राहतं. आणि हे तुम्ही तर पारंपरिक मोठमोठे महात्मे तुमच्या गावाला लाभलेले, त्याच्यामुळं काही वेगळं सांगायची गरज नाही. दान एक आहे, ते सहा कर्म जे आहेत जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेले गृहस्थीसाठी. त्याच्यानंतर सण आश्रमी विचार वानप्रस्थ तरी संयोगी वियोग, वानप्रस्थवाल्याने काय संयोगामध्ये राहून वियोगामध्ये राहणं हे त्याच्यासाठी कर्म. मी सांगतोय काय की जगद्गुरु तुकोबारायांनी.